हाय, लापरवाही बघा कशी महागात पडती. थोडे दिवस
तिथंच कसं काय ह्या
दवाखान्याच्या गडबडीमुळं मी जरा लक्ष दिलं नाही, तर ह्या ज्वारीचं काय वाटोळं होऊन बसले बघा.
एक हरवलीच आहे.
दुष्काळात तेरावा महिना आणि तसं तर ऊन बी बाहेर वाळत टाकायला जागा नाही, तर किती नुकसान झाले तुम्हाला दाखवते.
कोणची हरवली बघ, सगळ्या खोलून.
आता हे नीट करून करून एका चार पाच वेळा दळण केले, त्याच्यातल्या आळ्या आता जरा त्याच्यात नाही. आता एवढं हे नीट केलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते किती नाश झाला आहे ज्वारीचा.
सगळ्या चिट्ट्या काढ. ती माहिती एक दोन तीन चार.
कसं करायचं सांगा हे.
ए ह्या चार घे, ह्या चार, त्या चार हो झाल्या की चिट्ट्या.
लापरवाही, जरा थोडंसं लक्ष दिलं नाही. दहा पंधरा दिवस, पंधरा तीन आठवडे झालं, आता एकच दळण राहिलं म्हणून मी काय त्याच्याकडे बघितलंच नाही त्या ज्वारीला. एक कट्टा आणलेला, थोडंसं राहिले त्यातलं एक दळणाचं.
माझ्या सगळ्या घे त्या परत घड्या घाल, मी खाते हे.
तर काही दळण बघा कसं झाले, किती महागात पडून पडेल, किती महागात.
मी पण खातो. मला
ज्वारी बी कुतून बसायला लागली त्याच्यात.
माझं
कसं काढायचं तर ह्याला. ज्वारीची चाळणी नाही आहे, गव्हाचीच आहे, तर पण कसं बसलंय गच बघा, जामच्या जाम. जाऊ दे, तुम्हाला दुसरं दाखवते.
चार चार आणि ह्या चार बाजूला काढ आणि अजून एक दोन तीन चार एक
दुष्काळात तेरावा महिना त्याला म्हणतात.
अगं परत खोल, कळतच नाही काय.
लई वाटोळ झालं, लई सत्यानाश झाला सगळं.
खोल ह्या ह्या कप्प्यात ठेव, ह्या चार म्हणजे कोणत्या कोणत्या
बघून म्हणताल तुम्ही काय झालं बघा. सगळ्या जाळ्याच होऊन बसल्यात. थोडं थोडंच घेऊन करते.
कर ना.
सगळ्या आळ्या आळ्या झाल्या त्याच्यात, जाळ्या ना आळ्या.
दोन चाफा
आता मी पहिले ह्याला गाळून चाळून घेते ह्याला. त्याची ती बुकटा पाकडताना लई उतरते. मोठाल्या आळ्या तुम्हाला दिसेल का बघा, सगळ्या ह्याच्यात आळ्याच काढून ठेवल्यात मी, पळतील ना इकडे इकडे म्हणून. आता खाटावर बसून जेवण करायचं आहे का काय? तुमची तर पदवी चाली बाई.
एका एक हरवली तर तिथे मला वाटायचं हेच हरवली ते कशाची. थांब, हे चाफा इथं चाफा चार झाले, जे चार झाले ते बाजूला काढ. हे तीन आहे ठेव. गुलाब हरवला एक. बरं झालं तुझं कोण नाही हरवलं.
हा.
ए थांब, एक दोन तीन.
काय आहे सगळं मात्र
हा हे एक
हा.
कसं आहे,
दोन तीन. ए चला घड्या घाला आता राहू द्या.
टाकून द्यायचं पाळी का नाही सगळं.
काय घाल लागू, तुझा हात चांगला आहे.
हा नको जेवण झालं.
कसं करावं, लय मोठ्या आळ्या आता दिसत नाही तुम्हाला याच्यात. तुम्हाला दाखवते आळ्या बी.
लावले
पण मी घालते आता, माझं हात मोकळा आहे ना.
ज्वारी गुंतून बसायला लागली. ज्वारीचं गहू गव्हाची चाळणी
गायत्री तुझं झालं ना, मग तुझी घाला सगळ्यांच्या चिट्ट्याच्या. आमचं नुसतं मग
कसं खावं कसं काय करावं. एवढी ज्वारी टाकून तर देवा का किती महागा मोलाची ज्वारी, पन्नास रुपये किलो ज्वारी, आणि असे नुकसान झाले.
ए तुझ्या खाली एक चिट्टी आहे. नाही.
डोकंच चालेना, काय करावं का. हे आळे आहे का सोंग आहे बघा, दिसते का आळे?
कुठे टाकू ग हे?
अशा आळ्या झाल्या त्याच्यात.
फक्त राहिले.
बाहेर टाक. चल उधळ गायत्री.
हो का,
गायत्री तुझी झाली. ई पण आपण कसं काय उधळायचं?
कसं खायचं आणि कसं प्यायचं बाई, रोगराई व्हायची बाळ.
असं उधळायचं एका हाताने. गायत्री परत आता गायत्री दोन हाताने उधळू शकते.
तर नवऱ्याला सांगावं तर का ज्वारी टाकून देऊ, आता वाळू घालावं म्हणलं तर बाहेर ऊन नाही, नुसतं पावसाचं ढगाळ वातावरण हो का, नुसते आळ्या निघायला लागल्या ते.
गायत्री तू उधळू शकते. हा बाई, ही आता आता पकवलंय. चार घ्या.
काय करावं, घाण वाटायला लागली काढायला पण नाही इलाज आहे. थोडे दिवसच बघा दळण करून. आता हे पोरगं दवाखान्यात, तिचा बाप तिकडं जाणं येणं करत होतं, त्याच्यामुळं पीठ काय संपलं नाही लवकर, ह्याच्याकडं काय लक्ष दिलं नाही मी दवाखान्याच्या गडबडीमुळं. तर काही सगळा सत्यानाश होऊन बसलाय, काय करावं तर. लय आळ्या. आता मी पहिलंच तुम्हाला दळण दाखवलं नाही, त्या दळणात आळ्या पन्नास एक आळी निघाली एक ह्याच्यात, एक नुसतं घाण.
कोणी उधळलं? माऊली तू हिला दे. का ना
कसं करायचं, किळस येते बघून, खाऊ वाटत नाही. चार वेळ पाच वेळेस किती वेळा केलं तेव्हा ती आळ्या कमी झाल्या हो का, मोठ्या मोठ्या आळ्या.
दर तुला दी.
रोगराई व्हायची धन हाताने.
हे वरून भात नाही केलं.
काय करावं आणि काय नाही,
डाळ नाही, डाळ ते घेते.
अगं डाळ संपली.
डोकं चालना, बधीर झाले डोकं, सुचना हो काय बी.
फक्त डाळ सुकी सुक्या संग.
हा.
दवा पाणी करण्याने हे
सुके नाही आवडत. ते तू तिला दिलं का?
हा दिलं ना.
काय करावं कळना, घरात लक्ष.
मला ते दे.
तर किती आळ्या बघा निघाल्या, पाच सहा निघाल्या ह्याच्यात, अजून किती निघतात काय माहिती. कसं करायचं,
दर.
त्याच्या बुडाला तर लय आहे, ते तुम्हाला दाखवते नंतर. सगळी ज्वारीच गुंतून बसली ह्याच्यात, खाली गळना काय बी.
नाही, सूर्यफूल. सूर्यफुला किती आहे?
काढते थोडंसं पिन्नानं.
ए.
सूर्यफुला पाचशे. बरं, एक
आमच्या साहेबाला तर ज्वारीच्या भाकरीशी जमत नाही. काय करायचं आता, गव्हाचं पीठ पण संपलं सगळं, राशन दोन महिने झालं राशन देऊन आता ते गव्हाचं बी पीठ संपलं. आज चपात्या झाल्या तर दोन चार आहे त्या थोडंसं.
किती चाफा? हे दोन झाले. चार आहे. त्याच्यामध्ये टाक.
त्यात कानी पण आहे, कानी काळी काळी भाकरी होतात, ते कानी परवडली पण आळ्याचं परवडना.
एक चाफा आहे का? नाही, सूर्यफूल.
ए, याच्यात गुलाब आहे.
लय मोठ्याले आळ्या हो का, काय करू तर
इथं सूर्यफूल आहे.
दिसतात का नाही आळ्या हो का? लय मोठ्याले आळ्या. एखादी जर गेली तर माणसाचं उलट्या होऊन मरण माणूस.
ए, माझ्यापाशी तिथं पण छोटासा
अगं ते पण सगळं गुलाब आहे.
ऊन नाही बाहेर कडक पडलेलं, वाळू तर कुठं घालू,
चाफा. तुला.
मला गुलाब आला थोडं
चला आता कोण उधळणार आहे? मी.
वाळू घालायला जागा नाही, भाकरीशिवाय तर करमत नाही साहेबाला आमच्या.
अगं
थांबा, मला आणायचं आता जेवायला, तर थांबा. हा.
का तर सुपाला कमी आहेत, पण पहिल्याच्या सुपाला पहिल्या लय चाळ्या निघाल्या, तर तरंगतच होत्या वरती आळ्या सगळ्या. आणि परेशानी जीव झाला.
नाही, एक नाही.
चला तर ही हलगर्जीपणाचं दाखवलं मी.
इतकी माळ होती ग तीस तोळ्याची.
हलगर्जी जरा थोडीशी हायगाय केली की सगळं सत्यानाशच वाटोळच होते.
थांबा. ए, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
माझी लापरवाही झाली ही बघा,
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
लक्ष दिलं नाही म्हणून काही नुकसान आहे अशी. काय करायचे. चला तर ठेवते बाय
रडू नको बाळा, जाते, पाणी घेऊन येते.
अरे पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. तुला लोळ तुला लोळायचा गोळा
रडू नको बाया, ए, रडू नको
बाय.
आणती.
बाया, तुला लोण्याचा गोळा देते खायला, खायला देते, पाणी घेऊन येते.
ए काय कालवा चालवलाय ग? हा जेवताय का गाणे म्हणताय नुसतं?
रडू नको बाया, हा, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा
लोळ लोळायचा गोळा असतो.
झालं का कमी झालं?
गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते.
अगं कापड कंप्लीट झालंय.
ए पाणी घेऊन यायचे, जेवण कर पहिलं
सोन्याचा गोरा तुला खेळायला देते, सोन्याचा गोरा.
आणि नंतरून जा पाण्याला.
सायली आई आईचा
हा, आई माहिती नाही बोलत बोलत.
माझं ऐकायचं का तिनं नाही काय माहिती, तिच्या मॅडमला सांगितलंय मी, आता परत सांगणार.
सोन्याचा भोरा तुला खेळायला देते, सोन्याचा भोरा तुला खेळायला देते, खेळायला देते, पाणी
मार तुला.
मारच खायला आले तिला आता.
घेऊन येते. रडू नको बाय, तुला मी झोका मी देते.
अरे देवा,
रडू नको मी बाया, तुला झोका मी देते, झोका मी देते, पाणी घेऊन येते.
आता ही एकदा झालं, दोनदा झालं, आता तिसरी बार अजून एक बार चेक करते आणि मग मग टाकते.
रडू नको बाय, अरे मी पाळणा जाते. रडू नको.
सायली रडून चालला.
क्लिअर कट होते मी. या आळी बघून ना एखादी जर गेली तर पोट फुगून माणूस मरल. खायच बघा का, तरी पण निघाली चाळी. आळ्या खाताय का तुम्ही? हा काढू लागा, चला इकडे. लय मोठा हो का आळ्या दिसल्या का आळ्या? टमाटम फुगल्यात आळ्या खाऊन आहेत ज्वारी. आता ज्वारी डब्यात भरून ठेवाय पाहिजे, पोत्यात ठेवल्यामुळे असं झालंय. डब्यातच भरून ठेवते बाय.
असं ज्वारीच, असं ज्वारी ज्वारीत असंच आई घेतल्यावर आणि ना ते पण आई लोक खात्यात काय.
एवढंसं ज्वारी पाळणं होय ना लोकाच्या घरी, शेतकऱ्याच्या पोत्यांवर ज्वारी असतात, कसं सांभाळत असते रे देवा. सगळं लय कुटाणा असं सारखं वाळत टाकायचं आणि हे आणि ते आणि पावसाळ्यात कसं करावं तुम्ही.
हा, ते चायनातले खात्यात, चायनातले म्हणते ते हे खात्यात, ते हे काय ग?
रशिया.
चला तर बाय, आता मी ठेवते.
आणि पाकिस्तान.
तुमचा हे झालं आता मी दाखवायचं होतं तुम्हाला तात्पर्य की ही कसं दुष्काळात तेरावा महिना गरिबाच्या मागं.
पाकिस्तानी चिकन खात्यात.
ते
बघा एवढ्या ज्वारीचा नासन दहा किलो आहे थोडी ना तिकटी, दहा किलो ज्वारी तेवढी वायाला जाऊ द्यायची का? दहा किलो केवढ्याची झाली सांगा? पन्नास रुपयाने किलो, शंभर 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 किती अडीच दहा किलोचे पाचशे रुपये झाले का नाही? पाचशे रुपयाला बांबू बसला असतं सांगा. अजून जर चार दिवस नसतं गेलं तर सगळं किड्यानं ही बघून हे केलं असतं. बरं झालं ते आज बघितलं. पीठ संपलं म्हणून गेले त्याच्याकडं आणि हो काय असं बघते तर काय तर बुचबुच बुचबुच आळ्या झाल्या त्याच्यात.
बोलायला पण नाही आवडत. खेळला का तुम्ही? नाही. मला तसलं बोलायला पण नाही आवडत.
चला तर बाय, ठेवते मी आता. एवढं सांगायचं होतं मला. माझी लावपर मला पिळली, मी लक्ष द्यायला पाहिजे होतं तवाचे तवाच. असं तुम्ही करू नका, तुमचं लक्ष राहू द्या.
एकच आहे शिवणा.
मी काय घाई गडबडीत होते पोराच्या म्हणून मी लक्ष दिलं नाही, तर तुम्ही लक्ष देत जा.
एक, चार, एक, दोन.
धान्य पाण्याला किडे आळ्या हो जिकना बसू नका. त्या तांदळाला पण तसंच झाले. बाय.